नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा तुमचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण संभाव्यता या घटकावरील पार्ट वन मध्ये संभाव्यतामधील जे काही बेसिक प्रश्न आहेत ते शिकले होते. आता ते कोणते होते, तर एक नाणे फेकले असता, दोन नाणे फेकले असता, तीन नाणे फेकले असता संभाव्यता काय असणार आहे, त्यानंतर एक फासा टाकले असता, दोन फासे टाकले असता संभाव्यता काय असणार आहे, अशा प्रकारचे प्रश्न आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये शिकला होता. आता या व्हिडिओमध्ये आपण त्यापेक्षा पुढे जाऊन ॲडव्हान्स लेवलचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. त्यामध्ये नेमकं काय असणार आहे ते आपण यामध्ये सविस्तरपणे समजून घेऊया. तत्पूर्वी पुनश्च एकदा जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, असे जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर मित्रांनो, चला आपण आज समजून घेऊया संभाव्यता पार्ट दोन. तर या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की नेमका काय आहे. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण प्लेइंग कार्ड म्हणजे खेळण्याच्या पत्त्यामध्ये मध्ये किंवा पत्त्यांच्या संचामधून जर आपण एक पत्ता बाहेर काढला तर संभाव्यता काय असणार आहे या प्रकारचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, पहिला प्रश्न आहे, एका पत्त्यांच्या संचामधून एक पत्ता बाहेर काढले असता तो पत्ता इस्पिक येण्याची संभाव्यता किती असणार आहे. मग आता इस्पिक येण्याची संभाव्यता म्हणत आहे, मग आपल्याला पत्ते समजणे खूप गरजेचं आहे. कशासाठी, तर संभाव्यता पाठासाठी. नाहीतर तुम्ही म्हणाल सर पत्ते सम खेळणे गरजेचं आहे का, तर पत्ते खेळणे नाही, पत्ते आपल्याला समजणे गरजेचं आहे. संभाव्यता पाठावर जर आपल्याला उदाहरण विचारला किंवा प्रश्न विचारला तर ते सोडवता येण्यासाठी. मग एका पत्त्यांच्या संचामध्ये एकूण पत्ते किती असतात, तर एकूण पत्ते असतात बावन्न. किती असतात? बावन्न पत्ते एका संचामध्ये असतात. मग एकाच रंगाचे किंवा एकाच जातीचे किती पत्ते असतात, तर बघा एकाच जातीचे तेरा पत्ते असतात. एक्का, दुर्री, तिर्री, चौकी, पंजी, छक्की, सत्ता, अठ्ठा, नैला, दैला, जोकर, क्वीन आणि किंग म्हणजे राजा. म्हणजे जोकर, राणी आणि राजा, याला बेगम म्हणतात, याला बादशाह म्हणतात. ठीक आहे, प्रत्येक इकडे आपापल्या पद्धतीने त्यांना नावं दिली असतात. पण अशा प्रकारचे एकूण तेरा पत्ते असतात. एका जातीचे किती? तेरा प्रकारचे पत्ते असतात. मग आता तेरा असतात, मग यामध्ये काय असतो, तर एक्का किती? चार एक्के, चार दुक्के, चार तिक्के, चार चौके, म्हणजे प्रत्येक अंक हा चार चार जातीत येतो. किती? चार चार. मग आता याच्यामध्ये कोणता कोणता, तर यामध्ये एक येतो असा दिलवाला, ठीक आहे, ज्याला आपण बदाम म्हणतो. हा काय झाला? बदाम. ठीक आहे, ह्या बदामाचे किती असतात तर तेरा पत्ते असतात. कोणते? एका दुरी तिरी पासून तर बादशापर्यंत राजापर्यंत असे तेराही पत्ते ह्या प्रकारात मोडतात. त्यानंतर दुसरा येतो असा चौकट. ठीक आहे, चौकट चौकट हे सुद्धा तेरा असतात. हे बदामचे आणि चौकटचे दोन्ही पत्ते जे असतात हे असतात लाल रंगामध्ये. कोणत्या रंगामध्ये? लाल रंगामध्ये. बदामचे आणि चौकटचे पत्ते लाल रंगामध्ये. त्यानंतर असा असतो तो एक असा येतो, ठीक आहे, याला म्हणतात इस्पिक. कोणता? इस्पिक. इस्पिकचे किती पत्ते? तेरा. त्यानंतर एक येतो असावाला, असावाला, याला म्हणतात किलवर. किलवर याचं नाव काय आहे? किलवर. बघा, बदाम, चौकट, इस्पिक आणि किलवर मी तुम्हाला चित्रासकट समजावून देतोय, कारण यानंतरच्या प्रश्नामध्ये आपण हे या ठिकाणी चित्र काढत बसणार नाही, तर डायरेक्ट डायरेक्ट आपण उत्तरावर जाणार आहोत. ठीक आहे, म्हणून आता तुम्ही हे बेसिक पासून समजून घ्या. आता जर तुम्ही बेसिक समजून घेतलं तर तुम्हाला ॲडव्हान्स प्रश्नांमध्ये अडचण जाणार नाही. ठीक आहे, मग आता किलवरचे किती पत्ते असतात तर तेरा. आता मित्रांनो इस्पिक आणि किलवर हे दोन जे असतात हे कसे असतात? काळ्या रंगाचे. किती? काळ्या रंगाचे. मग तुम्हाला विचारलं की लाल रंगाचे पत्ते किती असतात तर लाल रंगाचे पत्ते असतात तेरा दुने सव्वीस. आणि काळ्या रंगाचे पत्ते किती असतात तर हेही किती असतात? सव्वीस. आणि एकूण पत्ते किती असतात तर तेर चौक बावन्न. एका अंकाचे पत्ते किती तर चार. कोणते कोणते? समजा एक्का आहे तर बदामाचा, चौकटचा, इस्पिकचा आणि किलवरचा असे चार. दुर्री आहे तर चार, तीन नंबरचा आहे चार, राजा आहे चार, राणी आहे चार, असे प्रत्येक चार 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 प्रत्येक अंकाचे चार चार पत्ते असतात. ठीक आहे, मग आता आपल्याला सोडवायचं आहे की पत्त्यांच्या एका संचामधून एक पत्ता बाहेर काढले असता तो पत्ता इस्पिक येण्याची संभाव्यता किती? मग इस्पिक येण्याची संभाव्यता काढायची आहे तर एकूण पत्ते किती आहेत? बावन्न आहेत. ठीक आहे, मग बावन्न पत्त्यापैकी किती इस्पिक येऊ शकतो तर काय येऊ शकतो? इस्पिकचा एक्का, इस्पिकची दुर्री, इस्पिकची तिर्री, इस्पिकची चौकी, इस्पिकचा पाच नंबर, इस्पिकचा सहा नंबर, इस्पिकचा सत्ता, इस्पिकचा अट्टा, इस्पिकचा नैला, इस्पिकचा दैला, इस्पिकचा जोकर, इस्पिकची राणी आणि इस्पिकचा बादशाह किंवा राजा असे तेरा प्रकारचे किंवा तेरा पत्ते हे इस्पिकचे येऊ शकतात. म्हणून आता या ठिकाणी लिहायचं काय आहे आपल्याला? इस्पिक येण्याची संभाव्यता कुठे गेला?
इस्पिक येण्याची संभाव्यता किती आहे? तेरा आहे. किती आहे? तेरा आहे. आणि एकूण शक्यता किती? तर शक्यता म्हणजेच एकूण पत्ते ही आहे तुमची शक्यता. किती आहे शक्यता? बावन्न. मग आता तेराला आणि बावन्नला एकाच संख्येने भाग जातो का? हो जातो. मग किती? तेरा एक तेरा, तेर चौक बावन्न. ही झाली तुमची उत्तर. अशा प्रकारे तुम्हाला संभाव्यता काढायची आहे की एका पत्त्यांच्या एका संचामधून एक पत्ता बाहेर काढले असता तो पत्ता इस्पिक येण्याची संभाव्यता काय असेल? तर इस्पिक येण्याची संभाव्यता असेल एक भागिले चार. तुम्हाला पर्यायामधून एक भागिले चार हे उत्तर सिलेक्ट करावं लागेल जर असा प्रश्न परीक्षेत आला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघून घेऊया. एक पत्त्यांच्या एका पत्त्यांच्या संचामधून एक पत्ता बाहेर काढले असता तो पत्ता बदाम किंवा राजा. ये यहाँ पर या कहानी में ट्विस्ट आया है, देखो बदाम किंवा राजा म्हणत आहे, म्हणजे या ठिकाणी दोन दोन कंडिशन आहेत, तुम्हाला दोन कंडिशन फॉलो कराव्या लागतील. ठीक आहे, चला सोडवून घेऊ आपण. आता तुम्हाला हे तर या ठिकाणी समजलंच असेल किती रंगाचे किती पत्ते असतात, कोणत्या जातीचे, कोणत्या प्रकारचे, कोणत्या अंकाचे, हे सर्व समजले तर याचाच आपल्याला फायदा इकडे होणार आहे. ठीक आहे, मग एका पत्त्याच्या संचामधून एक पत्ता बाहेर काढले असता तो पत्ता बदामाचा किंवा राजा असण्याची शक्यता किंवा संभाव्यता किती आहे, सॉरी शक्यता नाही संभाव्यता किती आहे. मग बदामाचे म्हणते, बदामाचे किंवा म्हणजे किंवा म्हणत आहे म्हणजे बदामाचाही चालतो आणि राजाही चालतो. ठीक आहे, मग बदामाचे पत्ते किती आहेत तर बदामाचे एकूण पत्ते तेरा. मग तुम्ही लिहून घ्या या ठिकाणी बदामाचे पत्ते किती आहेत तर बदामाचे पत्ते किती आहेत तर एकूण तेरा. आता ह्या एकूण तेरा पत्त्यांमध्ये काय काय आलं आहे? एक का दुरी तिरी चौकी पंजी छक्की सत्ता अठ्ठा नैला दैला जोकर राणी आणि राजा हे आलेले आहेत. कुठं? ह्या तेरामध्ये. मग आता आपल्याला काय म्हणते, पुन्हा राजा सुद्धा म्हणत आहे. मग राजा कोणता कोणता राहते? राजा बदामाचा राहतो, चौकटचा राहतो, इस्पिकचा राहतो आणि किलवरचा. मग बदामाचा राजा ऑलरेडी या ठिकाणी झालेला आहे. मग राजा उरले किती तर राजा पुन्हा किती उरले? बदामाचा झाला, चौकट राहिला, इस्पिक आणि किलवरचा राजा हा पत्ता. ठीक आहे, मग हे वाले राजे तीन प्रकारचे राजे असतात, म्हणजे चार प्रकारचे असतात. तो चौथा ऑलरेडी याच्यामध्ये आलेला आहे, तेरा पत्त्यामध्ये तो बदामचा आलेला आहे. मग बदाम सोडून उरलेले किती तर तीन. तीन म्हणजे बदामाचा सोडून, ठीक आहे, बदामाचा सोडून उरलेले तीन राजे. मग यांची संभाव्यता काढायची आपल्याला. मग या ठिकाणी किती होईल, हे तेरा आणि तीन किती होईल, सोळा. ठीक आहे, म्हणजे असे किती वेळा येऊ शकते, सोळा वेळा. मग आता आपल्याला काय विचारलेलं आहे, संभाव्यता विचारलेला आहे. म्हणून म्हणून करायचं काय आपल्याला, सोळा भागिले बावन्न, किती, सोळा भागिले बावन्न. ठीक आहे, मग आता आपल्याला या ठिकाणी उत्तर सोडवायचं आहे. मग सोळा आणि बावन्नला एकाच संख्येने भाग जातो का? ठीक आहे, किती आली, बावन्न पैकी सोळा वेळा ही शक्यता किंवा संभाव्यता आलेली आहे, सोळा भागीला बावन्न. मग आपल्याला जर ह्या संख्येला दोन्ही संख्येला भाग जात असेल तर याचा आपल्याला लहानात लहान रूप करायचं असते. मग काय करू आपण या ठिकाणी, चारा एक चार, चार चौक सोळा आणि चारा एक चार, चारा एक चार राहिले एक, हातचा दोन म्हणजे बारा, चार तिरी बारा, तेर चौक बावन्न, म्हणजे किती आले उत्तर, चार भागीला तेरा ही तुमची झाली आन्सर. म्हणजेच एका पत्त्याच्या संचामधून एक पत्ता बाहेर काढले असता तो पत्ता बदाम किंवा राजा असण्याची संभाव्यता किती आहे, तर बदाम किंवा राजा असण्याची संभाव्यता आहे चार भागिले तेरा. मित्रांनो, सोबतच तुम्ही हे प्रश्न स्वतःच्या वहीमध्ये लिहून ठेवत चला, तुम्हाला याचा येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच उपयोग होईल. यानंतरचा प्रश्न पाहूया आपण, यापेक्षा थोडा टफ लेवलचा. तर यापुढील प्रश्न आहे बघा, एका पत्त्यांच्या संचामधून एक पत्ता बाहेर काढले असता तो पत्ता चौकट पत्ता किंवा बदाम एक्का किंवा किलवर राजा येण्याची संभाव्यता किती? पहा मित्रांनो, या ठिकाणी हा प्रश्न पुन्हा या ठिकाणी आपल्याला किचकट दिलेला आहे, पण किचकट काहीच नाही. जर तुम्हाला बेसिक समजलेला असेल तर हा प्रश्न सहज सोडवता येणार आहे. मग पहा कसा सोडवायचा, तर बघा, एका पत्त्यांच्या संचामधून एक पत्ता बाहेर काढले असता तो पत्ता काय, चौकट पत्ता येण्याची, म्हणजे चौकट पत्ता म्हणजे कसा, तर चौकट पत्ता म्हणजे हवाला, ठीक आहे, चौकट पत्ता येण्याची किंवा बदाम एक्का किंवा बदाम एक्का म्हणजे हा वाला एक्का असा वाला, ठीक आहे. त्यानंतर किलवर राजा म्हणजे किलवर राजा म्हणजे कोणता राजा, तर हा वाला राजा, ठीक आहे. असे येण्याची संभाव्यता काय असणार आहे, एकदम सोपं आहे ना. यापूर्वी आपण बघा कोणकोणते पत्ते असतात ते सर्व शिकले आहे, प्रकार वगैरे वगैरे सगळं शिकलं आहे. मग हा प्रश्न अगदी सहज आहे. मग एकूण किती शक्यता असतात, तर बावन्न असतात, बावन्न पत्ते म्हणजे बावन्न बावन्न शक्यता. मग बघा चौकट पत्ता, मग चौकटचे किती पत्ते असतात, तर चौकटचे पत्ते असतात मित्रांनो तेरा.
ठीक आहे, एक दोन तीन पासून म्हणजे एका दुरीपासून ते बादशाह म्हणजे राजापर्यंत किती पत्ते असतात? तेरा पत्ते असतात, चौकटचे तेरा. आणि का म्हणजे चौकट पत्ता किंवा म्हणजे हाही चालेल किंवा बदामचा एक्काही चालेल. म्हणजे हा बदामचा एक्का किती असतो तर एकच असतो, मग बदामाचा एक्का किती? एक आहे. त्यानंतर किलवरचा राजा म्हणजे किलवर राजा हाही चालेल, म्हणजे किलवर राजा किती आहे तर हा एक आहे. असे किती झाले तर एकूण पंधरा या ठिकाणी कंडिशन झाल्या. येणाऱ्या कंडिशन किती आहेत तर पंधरा आहेत. आणि एकूण शक्यता किती होत्या तर बावन्न शक्यता होत्या. म्हणून लिहायचं काय आहे तुम्हाला, संभाव्यता काय असणार आहे तर पंधरा ही संभाव्यता असणार आहे, पण किती पैकी? बावन्न पत्त्यांपैकी पंधरा ही संभाव्यता असणार आहे. मग आता आपला काय होतं, भाग जात असेल तर दोन्हीला भाग द्या, पण पंधरा आणि बावन्नला भाग जाते का? भाग जात नाही. म्हणून याचं उत्तर काय होईल तर ती संभाव्यता किती असेल? पंधरा भागिले बावन्न. एका पत्त्यांच्या संचामधून एक पत्ता बाहेर काढले असता तो पत्ता चौकट पत्ता किंवा बदाम एक्का किंवा किलवर राजा येण्याची संभाव्यता काय आहे तर संभाव्यता किती आहे? पंधरा भागिला बावन्न. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला एकदम टफ लेवलचा या ठिकाणी तुम्हाला थोडा टफ लेवलचा प्रश्न दिसत आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी एका पिशवीत आठ लाल चेंडू, प्रश्न बघून घ्या एकदा, आठ लाल चेंडू, त्यानंतर सोळा निळे चेंडू आहेत, त्यानंतर अठरा काय आहेत? काळे चेंडू आहेत. ठीक आहे. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, एका पिशवीत आठ लाल, सोळा निळे आणि अठरा काळे चेंडू ठेवलेले आहेत. आता या ठिकाणी फिक्स आपल्याला पत्त्या वगैरेचा प्रश्न नाही आहे, हा आहे चेंडूवरचा. ठीक आहे. मग त्या पिशवीतून एक चेंडू सहजरित्या म्हणजे पिशवीमध्ये ठेवले आहे, तुम्ही अंदाजे हात टाकून एक चेंडू जर बाहेर काढला तर काय येऊ शकते, तर सर्वात आधी शक्यता काय राहणार आहे तर शक्यता आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर <clears throat> शक्यता काय असणार आहे तर आठ लाल आहेत, आठ लाल चेंडू. ठीक आहे. त्यानंतर सोळा कसे आहेत? निळे चेंडू आहेत. त्यानंतर अठरा कसे आहेत तर काळे चेंडू आहेत. ठीक आहे. मग हे एकूण चेंडू किती तर आठ आणि सहा चौदा, चौदा आणि आठ बावीसचे दोन, हातचा एक म्हणजे हे किती झाले तीन, सॉरी बावीस बेचाळीस. ठीक आहे, किती? बेचाळीस. हातचे दोन म्हणजे दोन आणि दोन चार, म्हणजे किती वेळ झाले तर सर्वच्या सर्व एकूण किती झाले? बेचाळीस. मग एकूण किती चेंडू आहेत तर हे बेचाळीस चेंडू आहेत. ठीक आहे, एकूण किती चेंडू आहेत? बेचाळीस चेंडू आहेत. मग आता आपल्याला विचारलं काय आहे, त्या पिशवीतून एक चेंडू सहजरित्या बाहेर काढले असता तो एकतर काळा पाहिजे किंवा निळा पाहिजे. मग आता काळा किंवा निळा येण्याची संभाव्यता काय असणार आहे तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काळा किंवा निळा म्हणजे काळे किती आहेत अठरा आणि निळे किती आहेत तर सोळा. ह्या काळा काळा किंवा निळा म्हणून एक तर निळा किंवा काळा ह्या सोळा पैकी किंवा ह्या अठरा पैकी कोणताही चेंडू आपल्या नियमात बसणार आहे. म्हणून काय होईल तर हे सोळा निळे चेंडू आणि अठरा काळे चेंडू ह्या दोघांची काय होईल? बेरीज होईल. मग आठ आणि सहा किती? चौदाचे चार, हातचा एक म्हणजे चौतीस चेंडू झाले. किती झाले? चौतीस चेंडू झाले. म्हणजे ह्या चौतीस पैकी कोणताही चेंडू बाहेर येण्याची संभाव्यता असणार आहे. पण एकूण किती चेंडू आहेत ते लिहायचं खाली. मग एकूण चेंडू किती आहेत तर एकूण चेंडू किती होते? बेचाळीस. म्हणजेच किती झाले? बेचाळीस. मग चौतीस भागीला बेचाळीस. मग यांचं बघा चौतीस आणि बेचाळीस दोन्ही समसंख्या आहेत, मग दोन्ही समसंख्या आहेत यांना भाग जातो. हो, मग भाग जातो तर चौतीसचे अर्धे किती? सतरा. आणि बेचाळीसचे अर्धे किती तर एकवीस. आता एकवीस आणि सतराला भाग जाते का? जात नाही. म्हणून एका पिशवीत आठ लाल चेंडू आहेत, सोळा निळे चेंडू आहेत आणि अठरा काळे चेंडू आहेत. त्या पिशवीतून एक चेंडू सहजरित्या बाहेर काढल्यास काळा किंवा निळा चेंडू असण्याची संभाव्यता किती आहे तर सतरा भागीला एकवीस ही झाली तुमची उत्तर. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला संभाव्यता या पाठावरचे प्रश्न जर आले तर तुम्हाला सहजरित्या टॅकल करता येऊ शकतात. जर तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघितला असेल तर मला असं वाटत नाही की तुम्हाला या प्रकारच्या प्रश्नांमध्ये कुठल्याही प्रकारे अडचणी जातील. तुम्ही सहज सोडवू शकाल आणि पैकीच्या पैकी यावर तुम्ही मार्क घेऊ शकाल. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे घंटीचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. भेटूया आपण अशाच नवनवीन पुढील व्हिडिओमध्ये.